आज आपण 17 सप्टेंबर 2025 रोजी ज्या दिवशी आपला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाड्याचा पहिला दिवस आहे, या दिवशी आपण मोखाडा येथे पोशेरे गावामध्ये आपले अभिसरणातून जे शेततळा उभारला गेला आहे, ज्यामध्ये नरेगा, टाटा मोटर्स, बायफ आणि रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांचे सगळ्यांच्या मदतीने आपण शेतकऱ्यांचा जिथे फळबाग लागवड होता त्याला सिंचनची सुविधा नव्हती, त्यांना सिंचनाची सुविधा, पाण्याची उपलब्धता करण्याच्या अनुषंगाने जे उपक्रम राबवले आहे त्याचा आपण उद्घाटन केला. निश्चितच असे जे उपक्रम आहेत ते आपण गावांमध्ये इतर ठिकाणीही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या 35 ठिकाणी आपला हा उपक्रम कंप्लीट झालेला आहे आणि हे उपक्रम झाल्यानंतर इंटिग्रेटेड विलेज डेव्हलपमेंटला खूप चांगला चालना मिळेल. त्यासोबतच जे आपले शेतकरी आहेत त्यांचा उत्पादन वाढेल, कारण सिंचनाची व्यवस्था झाली तर ॲग्रिकल्चरची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. आमची टीमने खूप चांगलं काम यामध्ये केलं आणि प्रामुख्याने आमचे जे पार्टनर्स आहेत बायफ, टाटा मोटर्स आणि यासोबतच रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांचा मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी या उपक्रमामध्ये प्रशासनाची खूप मदत केली. धन्यवाद.